चला आज आपण आलू आणि भेंडी बनवणार आहे, तर बघूया याची आलू भेंडीची रेसिपी तुम्हाला आवडते की नाही आवडत ते मला कमेंट करून सांगा. आणि मी आज दोन आलू घेतले, हे अर्धा पाव भेंडी आहे. चला आता आपण आलू भेंडीची तयारी करून घेऊया. आता आपण प्याजला काटून घेऊ. झटपट आपली दस बारा मिनिटांमध्ये आपली रेसिपी बनवून तयार होते. हे सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यांना पण आपण असं बारीक काटून घेऊया. आता आपण हे आलू आहे, आलूला मी पहिले धुवून घेतलंय. हे आता आपण सगळे आलूचे छिलके काढून घेऊया. असे मी पूर्ण छिलके काढून घेतले. हे बघा, मी आलूसाठी हे पाणी घेतलंय ताकी आपले आलू काळे ना पडू. आता मी पहिले एक आलू काटून घेतलाय, आता हा दुसरा पण असाच आपण बारीक काटून घेऊया. तुम्हाला जसं आलूचा शेप काटणं असेल तसं तुम्ही काटू शकता. हे आता आपल्या पाण्यामध्ये आलू टाकून दिले मी. आता आपण भेंडी काटून घेऊया. स्वच्छ धुवून घेतली भेंडी आणि तिला चांगलं पुसून घेतलं. आता मी हे भेंडी काटून घेते. एका भेंडीचे दोन या तीन तुकडे करून घेते. हे बघा, असे किती आसान रेसिपी आहे, बनवून जरूर बघा. आता हे याचे तीन तुकडे झाले आणि छोटी भेंडी असली तर दोनच तुकडे करायचे. आता हे भेंडी आपण संपूर्ण काटून घेतली आहे. आता मी ही कढई ठेवली आहे, दोन पडी तेल टाकली आहे, अर्धा चम्मच जिरा टाकलाय. जिऱ्याला थोडं तडकू देऊ. आता मी हे लसण आपण काटलेले होते बारीक, ते टाकून घेऊया. लसण टाकलाय. आता आपण हा प्याज बी टाकून घेऊ. आता हे आलू पण आपण याच्यात टाकून घेऊया. आलूला असं परतून घेऊ दोन मिनिटासाठी. ही भेंडी आता मी कढईमध्ये टाकून घेते. त्याला पण दोन मिनिटं असं परतून घेऊ तेलामध्ये. दोन तीन मिनिट झाले. आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ. गॅस मी एकदम स्लो केलाय. भेंडी आलूला आपण असंच शिजू देऊ पाच सात मिनिटासाठी. आपली भाजी बुडाले ना चिपको म्हणून आपण बीच बीच मध्ये चेक करत राहू. आता आपले दोन तीन मिनिट झाले, झाकण खोलून पाहू, बघूया, नाहीतर भेंडी आपली बुडाला लागू शकते. असं बीच बीच मध्ये असं भेंडी आलूला असं फिरवायचं ताकी आपली भेंडी चिपके ना बुडाला. अजून आपण आता झाकण ठेवू ताकी आपली भेंडी और आलू चांगले शिजून जाओ. आता मी हे ढाकण खोलून बघते, नाही तर आपली भेंडी अशी जळून जाईल. असं बीच बीच मध्ये असं पलटत राहायचं भेंडीला. हे मी अर्धा चम्मच मिरची पावडर टाकते, थोडीशी हल्दी आणि दोन चम्मच धनिया पावडर. नमक मी अर्धा चम्मच घेतलाय. हे सारे मसाले मिक्स करून घेऊया. मसाले पूर्ण लागले पाहिजे. हे बघा, खूप छान लागते हे भाजी. रोज रोज एकच सब्जी खाऊन खाऊन कंटाळा येते. हे बनवून बघा, सुकी भाजी अशी बनवून बघा. पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊया. हे झाकण टाकून घेते मी. पाच मिनिटं झाल्यानंतर आपण चेक करून घेऊया. चला आता आपली भाजी बघू आपण शिजली की नाही शिजली. आणि हे झाकण खोलून घेऊ. हे बघा, खूप छान बनली आहे भाजी. हे आलू पण आपले शिजून गेले. हे बघा, थोडं अजून दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊया. भेंडी थोडी शिजली नाहीये, दोन मिनिटासाठी अजून तिला चांगली वाफ लागून घेऊया. आता आपले दोन मिनिट झाले आणि हे झाकण खोलून बघूया. आता आपली भेंडी शिजून तयार आहे. हे बघा, खूप छान बनली आहे भाजी. आलू पण छान शिजले. आपली Bhendi Chi Bhaji बनवून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.